दादू बस
दादू लवकर नाही आला तर आता शेवटी रिक्षा घेऊन जायला लागेल आम्हाला. भाऊ तयार आहेत रिक्षाने यायला.
डेमो बसला डेमो.
काय रे, एक काम कर, थांब जरा, नीरजला सांग लग्न करायचंय.
दर्शनामध्ये आलेलो आहे, लालबाग समोर आपण.
हे बघा, चरण स्पर्श करू आपण. तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये सरचं स्वागत आहे. आता सागरदादा सोबत चाललोय मी. विषय असा झालाय की आत्ता दुपारचे साडेतीन वाजलेत आणि आज गणपतीचा सहावा दिवस आहे आणि दादूनी अचानक साग अचानक प्लॅन ठरला.
अचानक प्लॅन,
सागरदादाला फोन केला, म्हणलं लालबागला जायचंय. मला मंत्रालयाने फोन केला, लालबागला जायचंय. तर आता आम्ही निघालोय लालबाग साईड. त्याच्यावर नाही, पहिला आता कॅम्पर जाऊ, मंत्रालयाला घेऊ, मग तिकडनं
मग जायचं. बोला की. लालबागला सोडवता का आम्हाला? हा, मुंबईला चाललोय. येता का सोडवता का? चला की.
सोडा की तिघच नाही, रिक्षाने जाऊ.
एक नाही, एक दोन तीन.
बाबा तिसरा. तर अशा प्रकारे आता आम्ही चांदणी चौकात आलेलो आहे.
काय सामाजिक.
आमच्या एका गाडीने आम्हाला सोडले इथे चांदणी चौकात. आता दादू बसवतोय आम्हाला घ्यायला. मंथा दादा, सागर दादा, काना भाऊ आणि दादू बस.
चालत. दादू लवकर नाही आला तर आता शेवटी रिक्षा घेऊन जायला लागेल आम्हाला. भाऊ तयार आहेत रिक्षाने यायला. हो, येत आहे का?
काय
आम्हाला नक्की.
काय काका म्हणतात आम्हाला रिक्षा लालबाग सोडतो.
हॅलो.
दादू आला, दादू पुणे सिटीचा किंग पण आहे आपल्या सोबत. पुणे सिटी किंग काना भाऊ.
ए ते ब्लॉग बी.
दादू बॉस, बॉस एवढा वेळ का लावला तू?
ए मी ऑन टाइम आलोय बाळा.
दादा आम्ही आम्ही या बस स्टॉप मध्ये दहा
तुम्ही जास्त वेळ नाही.
आम्ही बसलोय, नाही
मिनिटं बसलेलो.
किती?
बसलेलो आहे. त्या रिक्षावाल्याला विचार किती वेळा देत नाही त्याला
रिक्षा तो म्हणला तुम्हाला लालबागला आम्ही सोडतो म्हणला रिक्षावाला.
तरी
अरे खरं
आम्ही त्याला विचारलं की
ए अरे कोणाची कॉफी?
शेवटी तो म्हणला बाबा चला.
थांब त्याला दे पाच तो. ए चल घरी दादा.
कुणाला काय आलं?
काय
कसं काय
नाव घेतलं ना,
काय आलं?
डेमो बसला डेमो.
काय रे, एक काम कर.
बदलायचंय का? बदलायचं, चल.
मोबाईल ना येडा काय?
चल ना असं लालबागला.
हा ठीक आहे, थांब. हा घेतो गाडी, थांब.
दादूनी मस्तपैकी दुर्बाची कॉफी आणलेली.
लगेच लगेच लगेच.
कॉफी पिता पिता भाऊची भाऊची पण कॉफी झालेली चांगली.
ए थांब, गाडी घेऊ. सफारी घ्यायची आपल्याला आता.
सफारी घ्यायची का?
हा येतच आहे हवेलीला.
आता दुसरी गाडी घेऊन जायचं मुंबईला. हा प्लॅन चेंज झालाय दादूच्या क्रेटाचा. गाना भाऊ, गाना भाऊ. तर आता ही ही सफारी घेऊन आपण चाललोय लालबागच्या राजाला.
भाऊसाठी आता नवीन शर्ट घ्यायचा सांग की.
भाऊ नवीन गाडी पण घेतली, शर्ट पण चिटकतं का बघ ना ते.
आणि शर्ट शर्ट
झालं भाऊ, एवढ्या वेळ चिकट चिकटले असते एवढ्या जवळ.
तर आता आपण परत खाली गेलतो पुण्याला, आता पुण्यावरून परत चाललोय शिंदेवाडीला.
वो ब्लॉक करतोय. ओके.
हे सगळं दादूमुळे झाले.
काय माझ्यामुळे नाही झालं बाबा, तुम्हाला ये कळेल कोणामुळे झालंय.
करता करविता हाती.
कोणामुळे झाले?
ही हे काय म्हणतात त्याला,
रस्ते येते मोठं एक.
तो चेहरा आम्ही रिव्हील करणार थोड्या वेळात.
रिव्हील करतो थोड्या वेळात. तर भाऊला घ्यायला आपण परत चाललोय आता.
बाळा, ते ब्लॉग बंद पडतील बरं का.
कुठे?
आहे मी तिथेच आहे. भाऊ, मी लक्ष आहे माझं आधीपासूनच त्याच्यावर.
तर आपण ओमकार शेटला घ्यायला आलेलो आहे. अरे दादे, तर आपण ओमकार शेटला घ्यायला आलोय आणि भाऊ इथं फळाच्या दुकानावरती थांबलेले आहेत.
मॅडम तिथं चालले आमच्या.
फळं घेतात का कार फळं घेतात वाटतं. कुठे गेला हा बघा, फळांच्या स्टॉलवरती ओमकार शेट थांबलेले आहेत.
सर चला सर.
आयुष्यपत फळच खातालेलं आहे.
त्यांचं आवडतं ठिकाण फळांचं.
तुला ठीक आहे, पेरू घेतो.
सीताफळ खातो, सीताफळ.
पेर का पेरू?
ओमकार शेट, अरे फोन.
पेर नाही, पेरू. त्याचं लग्न आलंय, त्याला नको घेऊ सारखं. ए बाया थांबके, लाईट देतोय ना तुला.
दादू महिला आहे हो,
सॉरी म्हणते तुला.
सॉरी म्हणते.
वुमन.
लाईट देऊन सुद्धा थांबत नाही.
तर आता सव्वा पाच झालेत आणि सव्वा तीन वाजता आपण ब्लॉग चालू केलता. दोन तास झाले, आपण अजून पिरंगुटमध्येच आहे. पुण्याला गेलो आणि भाऊसाठी भाऊसाठी फक्त आम्ही पुण्यावरनं परत रिटर्न आलोय.
बाळा, तू थोडं जॉग्राफी शिक रे, पुण्या पिरंगुट नाहीये.
कारण भाऊला यावर्षी कोणत्या परिस्थितीत लालबागच्या चरणी न्यायचंय, म्हणजे
न्यायचंय
भाऊचं पुढच्या वर्षी जोडीने दर्शन हो.
पुढच्या वर्षी जोडीने दर्शन आहे.
जोडीने जोडीने येणार आहे पुढच्या वर्षी. लाजतोय कसलं बघा, लाजतोय बघा.
जोडीने
ओमकार भाऊ जोडीने येणार आहे पुढच्या वर्षी.
नांगरा सकट.
नाही.
दादा, ते नाचला. ब्लॉग खराब करू नका बरं का त्याचा.
अरे भाई, ओमकार भाऊ रे, ओमकार भाऊ आहे ना त्याला.
दादा पुढच्या वर्षी नांगरा सकट.
तर आता आपण निघालोय. आता एक दहा पंधरा मिनिटात दादू आपल्याला हायवेला नेईल. दादू हेवी ड्रायव्हर आहे. तर आता आपण मळवलीच्या अलीकडे आहे आणि जरा गाडीत डिझेल टाकायला थांबलोय. सागर भाऊ कसं काय? आणि वातावरण पण आता सुंदर झालं ना पावसाचं, तुम्ही बघू शकता बघा.
कर ना सुरू.
ते देव आमची
आणि
Back to pavilion,
परीक्षा घेतोय.
पुढच्या
देव आमची परीक्षा घेतोय.
back to pavilion. पुढच्या पुढच्या काय
अरे
नमस्कार भाऊ, शाळा
जे तुम्ही शाळा करण्याचा प्रयत्न
जय महाराष्ट्र.
आपण जाणार आहोत लालबागला
करताय ना.
आणि त्याच्या फेवरेट स्पॉटला आपण गेलो होतो आधीच थोड्या मिनिटापूर्वी.
त्याचप्रकारे. आणि अ? कोणत्या
वयाचं तुला काय
ओमके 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 ज्याच्या जागेवर बसलाय.
ओ ओ आली का लाईट काका? का हो अडकले का आपला? आज आला होता तिकडचं. आ दादू काय आलं?
नाही बरं, जागेवरनं भांडणं चालू आहे, तिथं जरा सेटलमेंट करायची आपल्याला.
अयो भाऊ
सेटलमेंट झालेली आहे.
हा, मी मी गपचूप मागे जाऊन बसणार आहे.
झाले झाले भाऊ.
मी गपचूप मागे जाऊन बसतो.
हा, माझा
काही झालं काही झाला कशी काय चाललं पण झाली? अरे भरत मिलाव, भरत मिलाव.
हा माझा मोठा भाऊ आहे, लग्नाच आहे. याला लोक बघणार आहेत आता.
तू गॉगल काढ ना, तुझे डोळे दिसू दे.
डोळे दिसत नाही, डोळे हे पण दिसू दे, त्रिशूल हे बघ.
हा
दोन भाऊ लग्नाचे, दोघांचं लग्न करायचंय.
खास फक्त भाऊसाठी. दादा तुला माहिती मी जागा सोडत नाही, पण कोणासाठी? फक्त
थांब जरा, नीरजला सांगायला.
आ!
जादू की पप्पी.
जादू की पप्पी.
ते पोरग चिट्ट्या बनवून ठेवायचं.
ज्या पोराकडनं चिट्ट्या घेतलं ना त्यानेच त्याच बरोबर विषयाच्या चिट्ट्या आणल्या नाही.
हा लिहितोय नाही, मी चेक करतोय चिट्ट्या अख्ख्या की अरे एकही प्रश्न नाही, एकही सेम प्रश्न नाही.
हा पेपर लिहितोय लिहितोय लिहितोय. हा, चेक चेक करतोय.
मग काय?
तरी पण तू पेपर लिहित होता, तरी पेपर लिहित होता.
हा, पेपर कसं लिहिणार?
ऐक ना, मग त्याच प्रश्नांचे उत्तर लिहायचे ना, तीच प्रश्न लिहायची आणि त्याच उत्तर लिहायचं.
अरे पण ते प्रश्नच नव्हते ना त्या प्रश्नपत्रिकेमध्ये,
अरे पण ज्या चिठ्ठ्यात त्याचं तरी उत्तर लिहायचं ना, पास झाला असता.
त्या चिठ्ठ्याच दुसऱ्या विषयाचे होते.
सर जर तुझ्यासारखं असतं तर त्यांनी बी चेक केलं असतं.
मग ऐक ना, मग सायल्याला म्हणलं, सायला काय करायचं, निघायचं.
हा.
सायला म्हणला काय करतो आता, उठा.
म्हणजे साहिल, साहिलनी पण होय.
साईला कधी बसलाय तुझ्यासोबत?
हा, मग सायला आणि मी दोघंही सेमच न्यायचो ना चिठ्ठ्या.
साहिल आणि ते फर्स्ट इयर पासून सोबत आहेत ना,
फर्स्ट इयर का?
पण दादे,
first year, second year, third year.
आणि तिथेही बात होतं, ते काढून द्यायचं चिठ्ठ्या.
आपलं सगळ्यात भारी सर कोणतं माहिती का? केमिस्ट्रीचं चाटेचं सगळ्यात भारी.
सगळ्यात बेस्ट सर होतो.
तुला लय सूट होती गाडी.
तर अशा प्रकारे आता आम्ही मुंबईमध्ये पोहोचलेलो आहेत.
मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे.
मोक्यामध्ये गाडी पार्किंग करतो इथं
सणसवाडी.
सनसवाडीमध्ये. सनसवाडीमध्ये गाडी पार्किंग केलेली आहे.
सणसवाडीमध्ये आपल्या मुळशी तालुक्याची तालीम इथं आहे
कुठं? इकडं ही का?
इकडे. हा,
ते आपल्या तालुक्याची तालीम आहे, मुळशी तालुक्याची, असं ओमकार म्हणतोय. मला नाही माहित बाबा, भाऊ म्हणसेल तर असेल.
अरे अगं बसणार कसं आहे गाडीत?
<laughs> दादू सनरूप बंद बाहेर आहे.
गाडीत
कसा आहे सागर दादा?
किंग सागर दादा एन एम ए.
किंग सागर त्यांनी कपडे बदललेले आहेत. काय म्हणत महाराजला? काय म्हणत होता तू? काहीतरी काहीतरी म्हणला ना तू, काहीतरी म्हणला ना तू महाराजला?
माझा जीव येतो. काय महाराज त्यांना काय बोलायचं?
इथं गाण्याची एक मिशी पांढरी बघ.
अरे लग्न करायचंय आम- आम्हाला बोल काही.
हम्म, कसं होणार भाऊ?
असं करायचं रे.
झालेलं आहे तरी पण दादाची वरती केस केस दिसतात पण चांगला
का ठेवायचा
मेनू मध्ये पॉट राईस आहे आपला.
हे ठेवा ना, कशाला नंतर नाही.
राहू दे, राहू दे, घे आता काय आलंय ते.
मी तर पहिल्यांदा बघितलंय भाऊ. तू
फोन दे रे भाऊ.
फर्स्ट टाइमच खातो पॉट राईस.
फोक घे रे का ना.
ओ फोर्क काटा चमचा तरी त्याला
आणि प्लेट क्लीन करा सांग.
साथ आएगा तो रोटी मिलेगा, खाना मिलेगा, मकान मिलेगा, नाम भी मिलेगा, दौलत पैसा भी मिलेगा, पैसा भी मिलेगा.
बस. तर आमचा आता फोटो झालेला आहे आणि पुणे सिटी किंगला कोणतरी भेटले ओळखीचं.
आता आमचा
बॉसशी हवंय, बॉसशी हवंय.
मुंबई का किंग कॉन गणा येनपुरे.
गणा भाव, गणा भाव,
आ आ मेरी जान.
बॉसशी हवंय. जाईल तिथं ओळख आहे बॉसची. बॉसच्या जेव्हा आम्ही मुंबईला आलेलो आहे आता.
अख्खी मुंबई बोलते पालती करून टाकणार. आता जाणार आम्ही गणेश गल्लीमध्ये, भाऊच्या नावाच्याच गल्लीमध्ये जाणार आता.
हा, गणेश भाऊच्या नावाच्या गल्लीमध्ये चाललोय, भाऊच्या एरियामध्ये.
हा जाणार आता.
ला- डिक्की लागणार आले.
अरे ते बाहेर आले का त्याचे दादे?
सर सर गणितात शंभर मार्क दिले पाहिजे तिथं.
काय बाहेर ते सरतो आतमध्ये.
लग क्या नहीं रहा है.
आतमध्ये टाकशील त्या कसं आहे. हा ए ते वरचं वरती खाली घे एक मिनिट.
सर बाजूला लावून
ऐक ना, आपल्या चप्पलमुळे लागलं.
अरे त्याचं नाही काय विषय.
हा, याची चप्पल होती.
तर प्लॅनमध्ये थोडासा बदल आहे. आपण आधी मुंबईच्या राजाचं दर्शन करणार आहोत
मुंबईच्या राजाला दर्शन करायला आलोय गणेश गल्लीमध्ये.
गणेश गल्लीमध्ये. तर आता आपण मुंबईच्या मुंबईचा राजा याचं दर्शन याचं दर्शन घ्यायला चाललोय.
मुंबईचा राजा गणेश गल्ली दर्शन घ्यायला चाललेलं आहे.
ए जमतंय जमतंय, घासा दुखायला लागलाय माझा.
अरे बरं,
तर आता आमचं मुंबईच्या राजाचं पण दर्शन झालेलं आहे. तुम्हाला बघू शकता आपलं चरण स्पर्श झालेलं आहे इथं. आता आपण पुढच्या गणपतीकडे जाऊ. सागर भाऊ, एकदम क्वालिटीमध्ये दर्शन झालेलं आहे.
दर्शन क्वालिटी झालं. मुंबईमध्ये दोनच राजा, एक गणेश गल्लीचा राजा आणि दुसरा रोहित शर्मा, अपना रोहित शर्मा, मुंबईचा राजा.
आहे मुंबईचा राजा. गेट एवढा मस्त आहे लालबागचा राजा तो बघा. त्या हत्तीच्या डोळ्यामधनं लेझर लाईट सोडलेलं आहे, म्हणजे नाकामधनं, कुठनं काय होईल डोळ्याच्या समोरनं तिकडं काहीतरी रिफ्लेक्शन दाखवत असेल. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ.
दर्शन घेणार आहे.
शंभर टक्के ना भाऊ?
काय शंभर टक्के
एकदम. तर आता बारा वाजलेले आणि आम्ही दर्शनासाठी थांबलोय आणि इकडं कंटिन्यू शिट्ट्या चालू आहेत पोलिसांच्या.
कंटिन्यू शिट्ट्या चालू आहेत.
मॅडम तर म्हणा सुट्ट्या वाजून नाही, सुट्टी नाही आता, थांबा दाखवतो. आणि वरती लाईन बघा, भरपूर लाईन आहेत.
मॅडम हाय करा ना व्हिडिओला.
आपण जाऊ थोडा आतमध्ये आत जाऊ.
थोड्या पाचच मिनिटात फक्त आतमध्ये जाणार आहे.
हा, आता लालबागच्या राजाच्या दर्शनाच्या लाईनीमध्ये आलेलो आहोत. थोड्या वेळात आपलं दर्शन होईल आता. दादू, गर्दी कशी आहे? मस्त आहे का नाही?
एकदम गरमी सारखी हाय गरमी.
थोडा वेळापूर्वी ब्लॉग बनवायचा इंटरेस्टच गेला, एवढी गर्दी होती, असलं गाणं जाम झालतं ना.
तुला चार्जिंग कोणी दिली?
चार्जिंग मला दादूनी आणि ओमकार शेटने दिली. परत ब्लॉग चालू करायची. दर्शनामध्ये आलेलो आहे. लालबाग समोर आहे आपण आता बघा. आता चरण स्पर्श करू आपण. तर आता बरोबर रात्रीचं एक वाजलेलं आहे आणि आमचं दर्शन आता झालेलं आहे. आता कुठलं घ्यायचं भाऊ?
या आलं पण बाई, बाई, आतमध्ये.
बाहेर लाईन बघा, तर ही लाईन होती आणि आपलं पटकन दर्शन झालं. आता भरपूर वेळ थांबलो आपण पण गर्दीमध्ये. त्या लाईनीमध्ये तर मला फोन करायची इच्छा पण झाली नाही, एवढी गर्दी होती. रात्री एक वाजता आपलं आता दर्शन झालं. तुम्ही गर्दी बघू शकता बघा. ही परिस्थिती सगळ्यांसाठी सेम नसती, सगळ्यांसाठी सेम नसती परिस्थिती कधी. ते म्हणतो माझ्या आयुष्यात एवढं दुःख आहे, असं दुःख आहे, मला हे नाही ते नाही. तर कधी कधी यांच्याकडे पण बघायचं असतं आपल्याला. आपण लय सुखी माणसं आहे, देवाने आपल्याला सुखी बनवलंय, तर याचं भान ठेवावं आणि जरा इतरांना पण मदत करावी असं मला तरी वाटतं. आणि हे सगळ्यात मोठं
आपल्याला जे मिळालंय त्याची कदर करा.
ते त्या कदर करा. हा, आता आपण घरचा प्रवास करू, तर डायरेक्ट घरी नॉनस्टॉप.
छान गोष्टी.
तर आता दीड वाजलेले आहेत आणि आपण मामांना घेऊन घरी निघालोय आणि मामांनी आपल्या दादूचं नामकरण केलंय सुशांत तातवडे, प्रसिद्ध अभिनेता सुशांत तातवडे.
सुशांत सिंग राजपूत.
ते टाकूनच दाखव.
अयो दादा, चॅलेंज केले भावाने मोठं माझ्या. चालतंय रे भाऊ. तर आता आपण घरी निघालोय. भाऊ, किती वाजेपर्यंत पोचू?
साडेबत्त्याण्णव.
संपला विषय.
कसं आहे काउंटिंग?
अरे काउंटिंग ठीक आहे पण
त्याला माझे साडेपाच कधी यायचीच नाही.
आईला ए भाऊ, तू मॅच नाही ए तू मॅचचे लेक्चर बी
मनातलं ओळखलं भाऊ.
कुठून घेऊ?
चुकवलं रे.
पुढचा पुढचा
हॅलो, माझी नेटवर्क प्रॉब्लेम आहे का हायवेला?
हा या इथे नाही पकडत. हा विषय असा आहे, अं, लालबाग राजा मंडळ आहे. मंडळ बोलण्यापेक्षा कोळी लोक आहेत. तिकडे मार्केट आहे लालबागच्या आतमध्ये मार्केट, त्यामध्ये कोळी लोक आहेत.
हम्म.
त्यांनी त्यांचा जे आहे व्यवसाय त्यांचा व्यवस्थित होण्यासाठी, बसण्यासाठी त्यांनी गणेश गल्लीच्या गणपतीला नवस केला की आमचं व्यवस्थित इथे बसताना बसू दे आणि आमचं ते व्यवस्थित यशस्वी झालं की आम्ही तु आम्ही तिथे स्थापना करू तुझी. हा नवस होता गणेश गल्लीच्या गणपतीला आणि तो त्यांचा पूर्ण झाला आणि त्याच्यानंतर लालबागच्या राजाची त्यांनी गणपतीची स्थापना केली.
ओके. स्थापना.
खरा गणपतीचा मान हा कोळ्या लोकांचाच आहे.
ओके.
लालबागच्या राजाचा.
ते आपण व्ही I P दर्शन घेतलं का, तिथेच ते मार्केट आहे.
हा हा तिथे मार्केट आहे, मार्केट आहे.
अच्छा, ते मार्केट आहे का?
मेन रोडला समोर, मंदिर मंदिराच्या समोर
एंटर केलं,
हा हा
सगळं.
तेच मार्केट.
हा, तेच मग.
हा आणि
तेच मार्केट.
तर ही होती लालबागची स्टोरी.
लालबागच्या राजाची मूर्ती ही आत्ता एक दहा पंधरा वीस वर्षापासून बैठी झाली.
बैठी करायला.
याच्या अगोदर उभी होती, अशी काही स्टँडर्ड नव्हतं, स्टँडर्ड फॉर्मॅट नव्हता.
तर आता रात्रीचे अडीच वाजलेत आणि आपण जरा कॉफी प्यायला थांबलोय. मामा, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
निवांत ना? झोप आली का तुम्हाला?
झोप चाल आलेली.
आता एक कॉफी मारू, झोप पण उडून जाईल आणि मग नॉनस्टॉप पिरंगुट गाठू.
येस.
कुठली घ्यायची?
तुला कुठले घ्यायचे?
कुठली मग
एक
मीडियम कुठली? आणि
नाही, मीडियम नाही, दोनच प्रकार.
कोल्डमध्ये दोनच साईज रेग्युलर.
दोन वाजले आता.
ए, तू काय ना सांग.
ठीक आहे, ओके ओके. लागे भाऊ, गाणं भाऊ. तर आत्ता किती अडीच वाजलेत आणि आमचं मोजून वीस मिनिटात दर्शन झालं लालबागचं, मोजून वीस मिनिटात. फक्त वेळ लागला कुठं बाहेर गर्दीमध्ये. आणि आम्हाला एक जण होता, तो फुगरीत आम्हाला सांगत होता व्ही I P मध्ये दर्शन झालं त्याचं दीड तासात. तो बघा तिकडे येतो. ही आपली गाडी आहे आणि बघा इकडे चालली ती. तो आम्हाला एकदम फुगरीत म्हणला त्यांचं व्ही I P मध्ये दीड तासात दर्शन झाले.
मला आहे ना माग मान अवघडायला लागलं.
मग त्याला आमच्या गाणं भाऊने त्याला डेमो दिला जरा.
पुण्याला तर आवडतं.
तर आता अर्धा तास झालाय, आपण अजून खंडाळ्याच्या घाटामध्येच अडकलेलो आहे.
पुण्याला आवडतं.
ट्रॅफिक एवढं आहे, मला वाटतं रात्रीचे बघा तीन अकरा झालेले आहेत बरोबर.
मित्र एक शिफ्ट झाला गोवामध्ये. त्याला टू बी एच केला सॅलरी होती, रेंट होतं
आणि अजून ट्रॅफिकमध्ये झोप आलेली आहे. उद्या आपल्या दोन मिरवणुका पण आहेत.
फॉर्टी के.
आता इथनं अजून मला वाटते किती वेळ ट्रॅफिक, अर्धा तास,
बरं झालं मग आपण गाडी नाही नाही एक ते दीड तास.
सॅलरी किती होती?
सॅलरी नाही, रेंट टू बी एच.
अजून अजून एक दीड तास लागेल मला असं वाटतंय. दादू, तुझ्यावर काय शाळा झाली आत्ता?
नाही नाही काहीच नाही.
ते तू इथं या सीटवर कसं काय बसला तू?
ते असतात काही शाळकरी गर्दी बघून
जागा बदल.
मागे पाय लावून पळत सुटतात तसे ते. तसं तू मागचा माणूस आहे बघ.
हा का? हा, डोळे झाक डोळे नाही डोळे झाकले भाऊनी, आत्ता गप्पा मारत होता.
कॅमेरा तुम्ही मला सांगितलंच नाही, मला पावत्या पडल्या असतील तर मला काय माहिती नाही.
तर आता गाणा भाऊला आपण सोडलेलं आहे.
ए गाणं हो, जाऊ का?
Bye bye.
चलो चलो, येस येस. कॉन्ट्री ट्रक ग्रुपवर.
आता वाजले चार,
अरे नाही, तू टाक मग.
पक्की झोपलेलो. भाऊनी एका स्पीड ब्रेकरवरती असली गाडी आदळली, सगळ्यांना जाग आली डायरेक्ट.
बाळा, तुला झोपू नाही द्यायचो मी.
गुड मॉर्निंग सागर भाऊ.
Good morning. Ram Ram.
निम्म्या अर्धे गुंगीमध्ये अजून पण. आता दादू मला वाटतं दहा ते पंधरा मिनिटात आपल्याला, पाच मिनिटं,
पाच मिनिटं.
Fasten second row passenger seat belts.
okay. दादू आपल्याला पाच ते दहा मिनिटात डायरेक्ट पिरंगुटला येणार आहे. आता कोथरूडवरनं घरी जायचं, डायरेक्ट झोपायचं. तर मी आत्ताच व्हिडिओ समाप्त करतो. आत्ता किती वाजलेत? सव्वा चार झाले. अरे हवा कसला ऐकणार रे. मला वाटतंय हा पंधरा मिनिटं, साडेचारला आपण घरी असू. तर तुम्हाला हा तुला तुला तू जरा वेळ चॅटिंग करत बसणार ना,
झोपायला पाच वाजले.
चार चाळीसला मी झोपणार आहे.
मी आपल्या गेल्या गेल्या झोपणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही अशीच अचानक ट्रिप झाली आमची.
ए गाणे इथं तरी शिफ्ट झालं रे.
तर आता उद्या आपल्या दोन सुप म्हणजे आजच दोन सुपाऱ्या आहेत. तर आता झोपतो जरा, आराम करू, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.